नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलोय. हो मित्रांनो, आता तुमच्या सातबाऱ्यामध्ये शासनातर्फे जिवंत सातबारा मोहीम राबवून तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यात आता सर्वात मोठा बदल शासनातर्फे केला जाणार मित्रांनो. हो, आतापर्यंत तुमच्या सातबाऱ्यात जे वारंवार बदल केले जात होते त्याविषयी मी तुम्हाला भरपूर वेळा अपडेट दिलेली मित्रांनो. आणि आता सुद्धा तुमच्या सातबाऱ्यामध्ये जिवंत सातबारा योजना म्हणजे जिवंत सातबारा मोहीम राबवून शासनातर्फे तुमच्या सातबाऱ्यात ज्या वारस नोंदी आहेत त्यांच्यामध्ये फेरफार करून सर्वात तुमचा सातबारा परत तुम्हाला नव्या पद्धतीचा सातबारा शासनातर्फे वाटप केला जाणार आहे मित्रांनो. तर शासन हे असं का करते, तर तुम्हाला जे वारंवार चक्रा मारावे लागतात, तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, यामध्ये तुम्हाला ज्या चक्रा माराव्या लागतात, तर या चक्रा थांबवण्यासाठी या चक्रा थांबवण्यासाठी आणि सोबतच आता महसूल विभागाचं कामकाज सर्व ऑनलाईन पद्धतीने झालेलं आहे, बरोबर. यामध्ये अजून सुधारणा करण्यासाठी शासनातर्फे ही जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येते मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये मी माहिती देणार आहे. तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. खरंच सर्वांना हात जोडून विनंती मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या अतिशय कामाचा व्हिडिओ आहे. तर चला, जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथं बघू शकताय तुम्ही एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस कालचा जी आर आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाचा शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत शासनाचा कालच जी आर लॉन्च झालेला मित्रांनो. प्रस्तावनामध्ये तुम्ही बघू शकताय, इथं खाली तुम्ही बघू शकताय, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. म्हणजे या मोहिमेअंतर्गत तुमच्या गावातील सातबाऱ्यावरती जेवढेही मयत खातेदार असतील त्यांच्या सर्व वारसांची नोंद सातबाऱ्यावर करावायची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. म्हणजेच वेळोवेळी वारसांना शेतीचे काही काम असतील, शेतजमिनीच्या विविध अनुषंगाने विविध कामं पडत असतात. तुम्हाला माहिती आहे की कधी एखादं तुम्ही जमीन क्षेत्र खरेदी केलं तेव्हा तुम्हाला काम पडतं, एखादं एखाद्या शेतकऱ्याची मृत्यू झाली त्यानंतर त्यांचे वारस तिथं लावावे लागतात, बरोबर. एखादं तुम्ही वारसपत्र केलं किंवा हक्कसोड वगैरे केला, परत तिथं तुम्हाला नोंदीचं काम पडतं. तर अशामध्ये बऱ्याचशा अडचणींना तुम्हाला आपल्याला सर्वांना सामोरं जावं लागते, बरोबर. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. तर याच गोष्टीला पाहता संपूर्ण राज्यामध्ये आता जिवंत सातबारा मोहीम ही तुमच्यासाठी शासनातर्फे राबवण्यात येत आहे मित्रांनो. इथं खाली तुम्ही बघू शकता, शासन निर्णयामध्ये सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी. मी जे आधी तुम्हाला सांगितलं तेच मित्रांनो, की सर्व मयत खातेदारांचे जेवढे वारस असतील त्यांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत म्हणजेच अपडेट व्हायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो पूर्ण राज्य जिल्ह्यांमध्ये म्हणजेच पूर्ण राज्यात सर्व जिल्हे जेवढेही जिल्हे असतील तिथं जिवंत सातबारा मोहीम राबवण्यासाठी शासनातर्फे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही योजना राबवण्यात येते. तर या योजनेमध्ये कशा पद्धतीने ही योजना राहणार आहे याबद्दल थोडक्यात इथं माहिती दिलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहे. एक चार दोन हजार पंचवीस म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस म्हणजे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस कोणाकडे राहणार आहे कालावधी. या कालावधीमध्ये कारवाई कोण करणार आहे बघा, ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे. लक्षात घ्या काय सांगते इथं, ग्राम महसूल अधिकारी तुमचे तलाठी सर, तलाठी सरांअंतर्गत त्यांचा जो सजा असेल, सजा तुम्हाला माहिती मित्रांनो की दोन गाव तीन गाव मिळून एक सजा असतो, बरोबर. तर यामध्ये तुमच्या सजा अंतर्गत येणारे जेवढेही चावडी असतील म्हणजे तुमच्या ज्या गाव चावडी असतात किंवा तुमचं तलाठी कार्यालय असते, तर त्या तलाठी कार्यालयावर सर्व गावकऱ्यांची एक ग्रामसभा आयोजित करावी आणि त्यांना तिथं गाव चावडीवर ह्या योजनेबद्दल माहिती द्यावी, म्हणजे वाचन करून दाखवावं किंवा माहिती द्यावी. व यामध्ये जे न्याय न्यायप्रविष्ट प्रकरणे असतील म्हणजे ज्यांची अजून केसेस वगैरे पेंडिंग असतील किंवा जे हाय लेवलचे केसेस असतील, जे भांडण वगैरे असते मित्रांनो एखाद्या केसमध्ये, बरोबर, तर अशी प्रकरणं सोडून जेवढेही गावातील मयत खातेदार असतील या सर्व खातेदारांची यादी कोणाला तयार करायची आहे, तलाठी सरांना. लक्षात घ्या, इथं स्पष्ट भाषेत दिलेलं आहे, तलाठी तुमच्या गावचे जे तलाठी सर असतील त्यांना सर्व मयत खातेदारांची यादी तयार करायची आणि ते तुम्हाला याबद्दल माहिती सुद्धा देतील, बरोबर. त्यानंतर खाली बघा, सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे सहा एप्रिल पासून ते वीस एप्रिल पर्यंत काय राहणार आहे बघा. वारसा संबंधी आवश्यक कागदपत्रे, म्हणजे वारस जर तुम्हाला लावायचे तर वारसा संबंधी तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र लागतात बघा. मृत्यू दाखला लागतो, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख किंवा स्वयं घोषणापत्र, म्हणजेच तुम्हाला ॲफिडेव्हिट किंवा नोटरी वगैरे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्हाला ॲफिडेव्हिट लागेल किंवा नोटरी केलेली सुद्धा चालणार आहे मित्रांनो, किंवा स्वयं घोषणापत्र म्हणजे तेच आपला ॲफिडेव्हिट, बरोबर. त्यानंतर पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे पोलीस पाटील यांनी सदर व्यक्ती म्हणजे तुमचे जे जमिनीचे मालक आहेत, जे खातेदार आहेत जमिनीचे, त्यांचा मृत्यू झाला आहे याबाबतचा मृत्यू दाखला जर पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्यापैकी कोणीही एका व्यक्तीने जर हा दाखला दिला तर तो दाखला सुद्धा तुम्हाला इथं चालणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे सर्व वारसांची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, म्हणजेच तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यामध्ये जी वारस लावायचे आहेत, बरोबर. समजा आता तुमच्या सातबाऱ्याचे मालक वारले, बरोबर, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला आणि तुमच्या फॅमिलीमध्ये त्यांना वगळता समजा त्यांना पकडून तुम्ही चार व्यक्ती होते, म्हणजे पत्नी, मुलगा आणि मुलगी, बरोबर, चार व्यक्ती आहेत, बरोबर. तर त्यांच्या मृत्यूनंतर जे तिघ जण तुमच्या कुटुंबातले आहेत त्यांची सर्वांचे नावं, त्यांचे प्रत्येकाचं वय, पत्ता, त्यांचा ते कुठे राहतात, काय, मुली मुली जर असतील तर मुलीचं लग्न झालं असेल तर मुलगी कुठे राहते, काय तिचं वय किती आहे, पत्ता वगैरे, तिचा मोबाईल क्रमांक, या सर्व गोष्टी तुम्हाला द्याव्या लागणार आहेत. आणि मुलगी जर लग्न होऊन बाहेरगावी गेलेली असेल तर तुम्हाला माहिती आहे इथं खाली दिलेला आहे रहिवास बाबतचा पुरावा, म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी किंवा ग्रामसेवकाने दिलेला रहिवास दाखला सुद्धा तुम्हाला त्या मुलीचा इथं द्यावा लागेल. आणि तो कोणाकडे जमा करायचा आहे बघा इथं खाली दिलेला आहे तलाठी यांच्याकडे सादर करणे. म्हणजे ही सर्व कागदपत्रे तुम्हाला कुठे सादर करायची, तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तलाठी सरांकडे व ग्राम महसूल अधिकारी सो म्हणजेच तलाठी सर यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांचे मार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. आता इथं बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट, स्थानिक चौकशी करून म्हणजेच तुमचे जे सर्कल असतील, तुमचे जे मंडळ अधिकारी म्हणजे आपण सर्कल ज्यांना म्हणतो ते स्थानिक स्तरावर चौकशी करतील की बाबा हे प्रकरण बरोबर आहे का, खरंच हा खाते या खातेदाराची मयत झाली असून हे जे वारस आपण लावतो इथं ते बरोबर आहेत का, याची ते चौकशी करतील आणि त्यांच्या मार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये म्हणजेच तुमचं जे ऑनलाईन सिस्टीम आहे महसूल विभागाचं त्यामध्ये ई प्रणालीमध्ये मंजूर करून तुमचे मंडळ अधिकारी म्हणजेच तुमच्या सर्कल साहेबांद्वारेच तुमचा वारस हक्काचं प्रकरण हे मंजूर केलं जाणार आहे आणि तेव्हाच तुम्ही तिथं वारस लागणार आहे. त्यानंतर खाली बघा एकवीस चार दोन हजार पंचवीस पासून ते दहा पाच दोन हजार पंचवीस, एकवीस चार म्हणजे एकवीस एप्रिल पासून ते दहा मे पर्यंत काय चालणार आहे, बरोबर, काय करणार आहात. तर हा वेळ मित्रांनो वारंवार दिलेला आहे, यामध्ये कसलाही बदल होणार आहे. शासनातर्फे ही योजना फक्त जेवढा वेळ तुम्हाला दिलेला आहे या वेळेतच होणार आहे मित्रांनो कामकाज, या व्यतिरिक्त तुम्हाला कसलाही कुठलाही वेळ मिळणार नाही, बरोबर. तर बघा ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा, म्हणजेच ते तिथं वारस तक्ता तयार करतील आणि त्यानंतर एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा. म्हणजेच मी आधी सांगितलं तुम्हाला तुमची वारस नोंद मंडळ अधिकारी यांच्यातर्फे मंजूर केली जाईल आणि त्यानंतर तुमच्या सातबाऱ्यामध्ये परत दुरुस्ती केली जाईल, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवलेल्या असतील. हे कशासाठी मित्रांनो, की जेणेकरून एखादा खातेदार जर सुटला, समजा एखादा वारस लावायचा सुटून राहिला, समजा एखादा वारस जर लावायचा राहून गेला तर अशामध्ये घोळ होणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुमचे जेवढेही तुमच्या घरात कुटुंब मेंबर असतील त्यांचे सर्वांचे कागदपत्र तुम्हाला तिथं द्यावी लागणार आहे आणि तुमचे मंडळ अधिकारी एकदा याबाबत सविस्तर चौकशी करतील आणि त्यानंतर तुमच्या सातबाऱ्यामध्ये ते फेरफार करतील किंवा तुमची नोंद तयार झाल्यानंतर ते दुरुस्ती करतील, बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनातर्फे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तुमच्यासाठी जिवंत सातबारा ही मोहीम राबवण्यात येते आणि या योजनेअंतर्गत लवकरच तुमच्या ग्रामस्तरावर म्हणजे तुमच्या गाव पातळीवर किंवा तुमच्या चावडीवर लवकरच या योजनेची माहिती सुद्धा दिली जाणार आहे आणि सोबतच तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयाकडून कागदपत्रांची सुद्धा मागणी केली जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनातर्फे तुमच्या सातबाऱ्यामध्ये आता लवकरच ही तुमची जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येणार आहे. म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तुमच्या सातबाऱ्यामध्ये ही म्हणजेच तुमचं जवळचं तलाठी कार्यालय किंवा ई चावडी कार्यालय जे असेल तिथं तुमच्या चावडीवरती लवकरच तुमच्या तलाठी सरामार्फत असो किंवा तुमच्या तहसील कार्यालयातून असो तुम्हाला लवकरच ही जिवंत सातबारा मोहीम एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सर्व राज्यात राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, आशा करतो की माहिती तुम्हाला दिलेली आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. मी जेव्हा वेळ मिळतो मित्रांनो तेव्हा तुम्हाला शंभर टक्के तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचे प्रयत्न करतो आणि यापुढेही तसेच करत राहणार आहे. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.